मेळघाटच्या धारणी तहसील अंतर्गत रेती घाटाचे लिलाव गेल्या पाच वर्षांपासून प्रलंबित आहेत. पर्यावरण विभागाने परवानगी नाकारल्यामुळे लिलाव होऊ शकला नाही. परिणामी गेल्या पाच वर्षांपासून स्थानिक महसूल प्रशासनाच्या आशीर्वादाने धारणी तालुक्यातील शासकीय व निमशासकीय सर्व बांधकाम मध्य प्रदेशच्या रेती तसेच मेळघाटच्या अतिसंरक्षित जंगलातून वाहणाऱ्या नदीतून अवैधरित्या तस्करी होत असल्याचे निदर्शनास आले आहे. धारणी तहसीलदाराचे पदभार गेल्या पाच वर्षांमध्ये अनेक वेळा बदलल्याचे दिसून आले. प्रत्येक तहसीलदार बदलल्यानंतर त्या त्या काळामध्ये मध्य प्रदेशच्या नावे धारणीत मोठ्या स्तरावर रेती तस्करी केली जाते. याकरिता स्थानिक महसूल प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सुद्धा जबाबदार असल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यामध्ये केली जात आहे. मध्य प्रदेशच्या रॉयल्टीमध्ये फायनल डेस्टिनेशन धारणी येत नसून अमरावतीचे येत आहे. या रॉयल्टीमध्ये तब्बल दोनशे साठ किलोमीटरचे अंतर येत असल्यामुळे सदर रॉयल्टी धारणीकरिता बोगस ठरली आहे. स्थानिक महसूल प्रशासनाच्या आशीर्वादाने आणि काहीतरी तडजोड केल्याअंती अभय दिले गेल्यामुळे धारणीत यंदा दिवसाढवळ्यात तसेच पर्यावरणाचे सर्व नियम धाब्यावर ठेवून रेती तस्करी केली जात आहे. ट्रॅक्टर, टिप्पर आणि डंपरमध्ये क्षमतेपेक्षा जास्त रेती लादून तस्कर रेती तस्करी करीत असून महसूल प्रशासन व संबंधित वाहतूक नियंत्रण विभाग अभय देण्याचे काम करीत आहे. धारणी उपविभागीय अधिकारी वैभव वाघमारे एक महिन्याच्या सुट्टीवर आहेत. या कालावधीकरिता धारणीचा प्रभारी पदभार संदीप अपार यांना सोपविण्यात आला आहे. संदीप अपार यांनी आपल्या कार्यक्षेत्रात या अगोदर आपल्या धडक कारवाईने तस्करांचे धाबे दणाणले होते. अशीच कारवाई मेळघाटच्या धर्तीवर अपार यांच्याकडून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.